पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यावर आमदार सुरेश धस यांनी केला पलटवार. तुम्ही तुमचाच मतदारसंघ सांभाळा. तुम्ही तुमचा मतदारसंघ सांभाळा. आष्टीकडे लक्ष देण्यास आपण समर्थ आहोत. तसेच निवडणुकीत काय म्हणाल्या होत्या त्याची आठवणही सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांना करून दिली. भारतीय जनता पक्षातील दोन नेत्यांमधील मतभेद पुन्हा समोर आले आहे. भाजप नेत्या व पर्यटन मंत्री पंकजा मुंडे यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्या मतदारसंघात सोमवारी सभा घेतली. या सभेत आपले आष्टीवर विशेष लक्ष असणार असल्याचे सांगितले. पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यावर आष्टीतील भाजप आमदार सुरेश धस यांनी पलटवार केला आहे. सुरेश धस म्हणाले, आष्टीवर त्यांनी गेल्या निवडणुकीत खूप प्रेम केले होते. आजच्या कार्यक्रमातही त्यांचे ज्याच्यावर प्रेम असतील ते लोकच त्या ठिकाणी आले असतील. या कार्यक्रमात शिट्टीवाले, घड्याळवाले हजर असतील. एक वेळ तुम्ही कॅमेरा उपस्थित लोकांवर फिरवा. आष्टीतील भाजपच्या कार्यकर्त्यांवर व भाजपच्या लोकांवर प्रेम करण्यास मी समर्थ आहे. त्यांनी त्यांच्यावर प्रेम करू नये अशी माझी विनंती आहे. धस म्हणाले, पंकजाताईंनी मूळ मतदारसंघावर जास्त लक्ष द्यावे. तिकडे सर्व हायजॅक झालेले आहे. निवडणुकीत पंकजाताई यांनी आपला केवळ केज हा एकच मतदारसंघ असल्याचे म्हटले होते. मग आता आष्टी हा कसा तुमचा मतदारसंघ झाला? पंकजा मुंडे यांनी जास्तीत जास्त लक्ष त्यांच्या केजमधील राखेवर द्यावे, वाळूवर द्यावे. आमच्या मतदारसंघावर लक्ष देऊ नये, असे सुरेश धस यांनी त्यांना सुनावले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.